सर्वसामान्यांचा आवाज, आपलं मत आपल्या हक्काचं व्यासपीठ.
निवेदन दिलेलं आहे. खरं तर जी घटना घडली ती निश्चितच महाराष्ट्राला काळिंब फासणारी घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी देश महाराष्ट्रामध्ये या अशा घटना ज्या जातीयवादी वारंवार घडतात या निश्चितच निषेधार्थ आहे. आत्ता आत्ता समोर असं येत आहे की सदरची व्यक्ती मनोविकृत आहे, पण मला असा प्रश्न पडतो की मनोविकृत व्यक्तीला फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान प्रतिकृतीचीच मोडतोड करायचं कसं कळलं? त्या माणसाला असं का वाटलं नाही की स्वतःच्या घरामध्ये जी काही माणसं आहेत त्यांच्यावर एखादा हल्ला करावा, घरातल्या माणसांवर, कुठेतरी गावातल्या माणसांवर हल्ला करावा? पण जेणेकरून जिथं जातीय तणाव निर्माण होईल, जिथे जातीय जातीय वाद घडून येईल अशा ठिकाणच्या घटना घडवून आणायच्या आणि मग कुठंतरी म्हणायचं की सदरचे व्यक्ती मनोविकृत आहे, हे निश्चितच कुठंतरी मनाला न पटणारं आहे. परंतु आम्ही कायदेशीर मार्गाने जाणारी माणसं आहोत, लोकशाहीच्या मार्गाने जाणारी माणसं आहोत. आमचं एवढंच बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं म्हणणं आहे की जो इसम अटक केलेला आहे त्या इसमाला जास्तीत जास्त कडक शिक्षा देण्यात यावी, जास्तीत जास्त तुरुंगवासाची शिक्षा कशी होईल हे करण्यात यावं, असे आम्ही बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं मागणी करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
प्रथमतः सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो. आज या ठिकाणी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं परभणी येथे जो आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची मोडतोड झालेली आहे त्या कृतीचा निषेध करण्यासाठी आणि पत्र देण्यासाठी आज संघटनेच्या वतीनं आमच्यासोबत दौंडज गावचे ग्रामस्थ देखील आमच्यासोबत आहेत आणि या ठिकाणी आम्ही संघटनेचे पदाधिकारी देखील आहेत.
संघटनेचे पदाधिकारी.
आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही शांततेने हे निवेदन देत आहोत, पण मला वारंवार ह्या गोष्टीचं विशेष वाटतं की असं कुठं घडलं, असं कुठं दुर चुकीचे प्रकार घडले आणि ती व्यक्ती खूप पकडली की त्याला डायरेक्ट सांगायचं हा मनोविकृ विकृत आहे आणि त्याने हे केलेलं आहे. पण त्या मनोविकृताला हे कसं कळत नाही की बाबा आपण दुसरे काहीतरी उद्योग करण्यापेक्षा नेमकं पुतळे तोडणे, जातीमध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करणे, असे काहीतरी कृत्य करणं. त्यामुळं मला असं वाटत नाही की हा मनोविकृत असेल, ह्याच्या पाठीमागे देखील कोणतरी एखादा मास्टर माइंड असेल. आणि म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण का सोकावलं नाही पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, मी संघटनेच्या वतीने पुन्हा एकदा सांगतो की असे प्रकार वारंवार घडणं हे चुकीचं आहे आणि असं जर वारंवार घडत असेल तर त्यांना मग आम्हाला आमच्या पद्धतीने उत्तर द्यावे लागतील. कारण की आम्ही जेवढं शांत आहोत त्या पद्धतीने आम्ही मग एखाद्या गोष्टीला रिॲक्ट करायचं म्हटलं तर त्या पद्धतीने करू शकतो. माझं शासनाला विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष दिलं पाहिजे, दुर्लक्ष केलं नाही पाहिजे. विशेषतः गृह विभागा गृह विभागाला आमची विनंती, तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की अशा बऱ्याचशा घटना घडतात, त्या घटना घडून जातात आणि त्याच्याकडे ज्या पद्धतीने पाठपुरावा व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा मी ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि शासनाने ह्या गृह विभागाने याकडे पाठपुरावा करावा आणि लवकरात लवकर त्या व्यक्तीला शिक्षा व्हावी असं मी शासनाकडे मागणी करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.